आझाद समाज पार्टीचे सर्वेसर्वा तथा भीम आर्मी प्रमुख खासदार चंद्रशेखर आझाद, राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंह, राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांना तातडीनं सुरक्षा द्या. तसेच महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात अनुसूचित जाती आणि जमातींवर होणारा अन्याय तातडीनं थांबवा यांसह विविध मागण्यांसंदर्भात भीम आर्मीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली आहे.
चंद्रशेखरभाई आझाद मथुरा येथे पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी गेले असता त्यांच्यावर काही एबीव्हीपीच्या व सत्ताधारी गावगुंडांनी जो भ्याड हल्ला केला, तसेच ओडिसा राज्यात ओडिसा राज्यात राज्य दौरा करत असताना तिथेही ॲडव्होकेट चंद्रशेखरभाई आझाद व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंगजी यांच्यावर जो एबीव्हीपीच्या गावगुंडांनी हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच चंद्रशेखरभाईंना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंगजी व राष्ट्रीय महासचिव अशोकजी कांबळे साहेब यांना बी तात्काळ सरकारी सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आज येथे आलो होतो. तसेच जे बिहारमध्ये महाभुक्ती महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे त्याला सुद्धा आमचा भीम आर्मी भारत एकता मिशन व आझाद समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करून ते बोधी महाविहार हिंदूंच्या ताब्यातनं घेऊन बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीकरता आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले व मा मागणी केली की याच्यावर सरकार दरबारी तात्काळ कारवाई करण्यात यावी. जय भीम, जय भारत.
यावेळी भीम आर्मीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राहुल वाघ, उत्तर महाराष्ट्र संघटक राजा उमाळे, जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, उत्तम झनके, वसीम शेख, निशांत मोरे, समाधान मोरे, धर्मेंद्र इशी, किशोर उशिरे, संजय बागुल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.